जय रघुवीर समर्थ. मागील आठवड्यापासून नवीन दशक विवेक वैराग्य नाम सुरू झाला असून आपण त्यातील समास पहिला विमळ लक्षण नाम याचे श्रवण केले. समर्थांनी या समासात सांगितले आहे की मनुष्याने आधी प्रपंच व्यवस्थित करावा व नंतरच परमार्थ करावा. प्रपंच सोडून नुसताच परमार्थ करत बसाल तर खायचे सुद्धा वांदे होतील. असा परमार्थ काहीच उपयोगाचा नाही. श्री समर्थ सांगतात की परमार्थ न करता फक्त प्रपंच करत राहिला तर मनुष्याला मोठ्या अशा सांसारिक दुःखास सामोरे जावे लागेल. मोठमोठे संत जसे संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत चोखामेळा महाराज, संत सावता माळी, संत गोरा कुंभार, संत जनाई यांनी परमार्थ करायचा म्हणून काही संसाराचा त्याग केलेला नाही. त्यांनी प्रपंच करत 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 परमार्थ साधला. श्री समर्थ म्हणतात की जो प्रपंचात दक्ष असतोच तोच उत्तम परमार्थ करू शकतो. म्हणून अत्यंत सावधपणे प्रपंच व परमार्थ या दोन्ही गोष्टी कराव्यात. समर्थांनी येथे पानावरच्या अळीचे उदाहरण दिले आहे. ती सुद्धा विवेकाने वागते आणि मनुष्य मात्र बुद्धीची देणगी प्राप्त होऊन सुद्धा भरमिष्ठासारखा वागतो. श्री समर्थ म्हणतात की विवेकी माणसाच्या ठिकाणी दूरदृष्टी असावी. आता चालू आठवड्यामध्ये नवीन समास प्रत्यय निरूपण नाम सुरू होत असून त्याचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 12वा विवेक वैराग्य नाम समास दुसरा प्रत्यय निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ऐका संसाराशी आले हो, स्त्री पुरुष निष्पृहो, सुचितपणे पाहो अर्थांतर. काय म्हणते वासना, काय कल्पिते कल्पना, अंतरीचे तरंग नाना प्रकारे उठती. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, मनासारखे असावे सकळ काही. ऐसे आहे मनोगत, तरी ते काहीच न होत. बरे करिता अकस्मात वाईट होते. एक सुखी एक दुःखी, प्रत्यक्ष वर्तते लोकी, कष्टी होऊनिया सेखी प्रारब्धावर घालती. अचूक यत्न करवेना, म्हणून केले ते सजेना, आपला अवगुण जाणवेना काही केल्या. जो आपला आपण नेनो, तो दुसऱ्याचे काय जाणे, न्याय सांडिता दैन्यवाने होती लोक. लोकाचे मनोगत कळेना, लोकासारखे वर्तवेना, मूर्खपणे लोकी नाना कळह उठती. मग ते कळोहो वाढती, परस्परे कष्टो होती, प्रयत्न राहता अंती श्रमची होय. ऐसी नव्हे वर्तणूक, परीक्षावे नाना लोक, समजले पाहिजे नेमक ज्याचे त्याउपरी. शब्दपरीक्षा अंतरपरीक्षा, काहीएक कळे दक्षा, मनोगत नजरदृष्ट्या काय कळे. दुसऱ्यास शब्द ठेवणे, आपला कैपक्ष घेणे, पहा जाता लौकिक लक्षणे बहुतेक ऐसी. लोकी बरे म्हणावा कारणे, भल्यास लागते सोसणे, न सोसिता भंडवाणे सहजीच होय. आपणास जे मानेना, तेथे कदापि राहावेना, उरी तोडून जावेना कोणी एके. बोलितो खरे चालितो खरे, त्यास मानती लहान थोरे, न्याय अन्याय परस्परे सहजीची कळे. लोकास कळेना तोवरी, विवेके क्षमा जो न करी, तेणे करिता बरोबरी होत जाते. जवरी चंदन झिजेना, तो तो सुगंध कळेना, चंदन वृक्ष नाना सगट होती. जव उत्तम गुण न कळे, तो या जनास काय कळे, उत्तम गुण देखता निवळे जगदांतर. जगदांतर निवळत गेले, जगदांतरी सख्य झाले, मग जाणावे ओळले विश्वजन. जनी जनार्दन ओळिला, तरी काय उणे तयाला, राजी राखावे सकळाला कठीण आहे. पेरले ते उगविते, उसने द्यावे घ्यावे लागते, वर्म काढिता भंगते परांतर. लोकाकी बरेपण केले, तेने सौख्य वाढले, उत्तरासारखे आले प्रत्युत्तर. हे अवघे आपणाच पासी, येते बोल नाही जनासी, शिकवावे आपल्या मनासी शनशना. खळ दुर्जन भेटला, क्षमेचा धीर बुडाला, तरी मोनेचे स्थळ त्याग केला पाहिजे साधिके. लोक नाना परीक्षा जाणती, अंतरपरीक्षा नेनती, तेने प्राणी करंट होती संदेह नाही. आपणास आहे मरण, म्हणून राखावे बरेपण, कठीण आहे लक्षण विवेकाचे. थोर लहान समान, आपले पारखे सकळ जन, चढते वाढते सन्निधान करिता बरे.
बरे करिता बरे होते हे तो प्रत्ययास येते. आता पुढे सांगावे ते कोणास काये. हरिकथा निरूपण बरेपणे राजकारण प्रसंग पाहिल्याविन सकळ खोटे. विद्या उदंडचि सिकला प्रसंगमान चुकतचि गेला तरी मग ते विद्येला कोण पुसे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे प्रत्यय निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.
ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जय सद्गुरु.